chhava सिनेमानं जगभरात तीनशे कोटींपेक्षा जास्तीचा व्यवसाय केला आणि इकडे शंभूराजांच्या कर्मभूमीत म्हणजेच महाराष्ट्रात जातीय वाद पेटवण्यात आला. हा वाद कोणी पेटवला, का पेटवला हा चर्चेचा विषय नाही. विषय आहे इतिहासातल्या नोंदी. ब्राह्मणांनी फितुरी करून शंभूराजांना मुघलांच्या हवाली केलं असं इतिहासाचे अभ्यासक indrajit sawant म्हणतात. तिकडे शिर्के घराण्यांनी त्यांच्या पूर्वजांना विलन ठरवलं म्हणून नाराज आहेत आणि chhava सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांना माफी मागावी लागते. हे सगळं नेमकं काय सुरू आहे, कोण खरं आणि कोण खोटं हे ठरवणं आता खरं तर कठीण झालंय. अशा परिस्थितीत ज्या शिवाजी सावंतच्या chhava या कादंबरीवरून हा सिनेमा बनवला गेला ती कादंबरी पुन्हा एकदा वाचली, त्यातल्या नोंदी काढल्या आणि तुमच्यासमोर ते आज मी मांडणार आहे. एक मात्र नक्की, जेव्हा ही कादंबरी आली तेव्हा ना indrajit sawant होते किंवा ते खूप लहान होते आणि ज्या शिर्क्यांच्या वंशजांनी आक्षेप घेतला तेही या जगात नव्हते. पण कादंबरी मात्र अजरामर झाली. त्या कादंबरीवर आजपर्यंत कोणी आक्षेप घेतला नाही. मग आत्ताच हा वाद का निर्माण होतोय हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. आमचं काम आहे तुमच्यासमोर फॅक्ट मांडणं. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पण एक विनंती आहे, आम्ही shivaji sawant यांच्या संशोधनावर आधारित माहिती देत आहोत आणि या महान कादंबरीकाराच्या शिवप्रेमाला, शंभूप्रेमाला सलामही करतो. त्यांनी ही कादंबरी लिहिण्यासाठी काय परिश्रम घेतले हे तुम्ही वाचाल तर तुमच्याही मनात या महान लेखकाच्या प्रती आदरच निर्माण होईल. व्हिडिओ थोडा मोठा झालाय त्याबद्दल मी आधीच माफी मागते, पण शिवप्रेमच असं आहे की ते तुम्हाला गुंतवून ठेवतं आणि कुठे थांबायचंय तेच कळत नाही. व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. indrajit sawant यांनी ब्राह्मण समाजावर टीका केली, त्यांनी गद्दारी केली असं अप्रत्यक्षपणे ते म्हणाले आणि डॉक्टर प्रशांत कोरटकर यांचं नाव वापरून कोणीतरी त्यांना फोन करून धमकी दिली. त्यांचं नाव वापरून धमकी दिली हे मी म्हणतेय कारण कोरटकरांनीच तो आरोप फेटाळला आणि तो आवाज माझा नाही असा दावा सुद्धा ते करतायत. त्यांनीही या प्रकरणाच्या चौकशीची मागणी करणारं एक पत्र पोलिसांना दिलं असून त्यांच्या फेसबुक पेजवर ते उपलब्ध आहे. त्यामुळे तो आवाज त्यांचा होता की नाही, खरंच त्यांनी धमकी दिली की नाही हा पोलीस तपासाचा भाग. त्यांचाच आवाज असेल तर त्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि नसेल तर हा कोडसळपणा कोणी केला, समाजात दुही माजवण्याचा कोणी प्रयत्न केला हे देखील जनतेसमोर आलंच पाहिजे, अशी आमची तरी भूमिका आहे. असो, तर विषय असा आहे की शंभूराजांना मुघलांच्या ताब्यात कोणी दिलं? ज्या chhava सिनेमाच्या रिलीज नंतर आणि ज्या सिनेमानं जगभरात धुमाकूळ घातला असताना महाराष्ट्रात मात्र रोज नवनवीन वाद निर्माण होत आहेत. तो चांगला की वाईट अशी एक बाजू घेता येणार नाही, पण हा सिनेमा ज्या chhava या अत्यंत लोकप्रिय, अत्यंत वाचनीय आणि अगदी शिवकालीन मराठी भाषेत लिहिला गेला ती कादंबरी आत्ताच्या पिढीतल्या किती जणांनी वाचली आहे हा खरा प्रश्न आहे. महान लेखक shivaji sawant यांनी एकोणीसशे बहात्तर साली chhava ही कादंबरी लिहिली होती, म्हणजेच आजपासून जवळजवळ त्रेपन्न वर्षांपूर्वी. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला जगासमोर आणणारी पहिली लोकप्रिय कलाकृती म्हणून तिच्याकडे पाहावं लागेल. shivaji sawant या पुस्तकाच्या प्रस्तावनेत काय म्हणतात ते आधी पाहूयात. महाराष्ट्राच्या या छाव्याला तत्कालीन लंडन दरबार वॉरलाईक प्रिन्स संबोधून गेला असताना मराठी मनासमोर मात्र तो व्यसनी, लंपट, संतापी आणि अधिक तर अविचारीच असाच का आणि कसा उभा केला गेला या विचारानं मात्र मी हेलावूनच गेलो.
संभाजी राजांचे चरित्र एका महामानवाच्या वाचनात यायला हवे होते, स्वामी विवेकानंदांच्याच. ते या शिवपुत्राला अधिक योग्य आणि समर्थ न्याय क्वचितच देऊ शकले असते. जर संभाजीराजे खरंच व्यसनांध असते तर शेवटच्या कठोर सजेच्या प्रसंगी फारच ढासळले असते, कारण ती सजाच तेवढी क्रूर आणि अमानवी होती. खरी ऐतिहासिक कथा ऐतिहासिक संदर्भाच्या पायथ्यावरच उभी करावी लागते. ते संदर्भही निकोप अलिप्त मनानं तपासलेले असावे लागतात. जिथे इतिहास मुका होतो तिथे तारतम्यानं त्याला साधवावं लागतं. त्या काळाचे रिवाज, बोलीभाषा, वस्त्रे, वातावरण या सर्वांना रसरशीत बोलता जिवंतपणा द्यावा लागतो. सर्वाहून अवघड असतात ती ऐतिहासिक मने. ती फुलपाखरांच्या पंखागत असतात. हळूवार सावधपणे ती उकलावी लागतात. आता समजलं shivaji sawant यांनी कोणत्या भावनेनं आणि किती प्रयत्नानंतर ही कादंबरी लिहिली ते. ते म्हणतात की खरी ऐतिहासिक कथा ऐतिहासिक संदर्भाच्या पायथ्यावरच उभी करावी लागते. ते संदर्भही निकोप अलिप्त मनानं तपासलेले असावे लागतात. जिथे इतिहास मुका होतो तिथे तारतम्यानं त्याला साधवावं लागतं. याचाच अर्थ असा की shivaji sawant यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण आणि शंभूराजांचं खरं चरित्र जगासमोर आणण्यासाठी अपार परिश्रम घेतले. त्या जातीपातीचा विद्वेष नव्हता किंवा एखाद्या जातीला कमी लेखण्याचा प्रयत्न सुद्धा नव्हता. आता indrajit sawant यांनी नवीन संदर्भ घेऊन chhava कादंबरीतले संदर्भ आणि उल्लेख चुकीचे ठरवले असं वाटत नाही का? बरं, shivaji sawant यांनी ही कादंबरी लिहिण्यासाठी काय काय प्रयत्न केले ते देखील त्यांच्या प्रस्तावनेत लिहिले, ते मात्र नक्की ऐका. त्यांचाच प्रस्तावनेच्या पीडीएफची इमेज मी आता स्क्रीनवर देतेय. प्रस्तावना थोडी मोठी आहे पण तुम्ही नक्की ऐका, म्हणजे तुम्हाला महापराक्रमी शंभूराजांचं खरं चरित्र कळावं यासाठी काय काय प्रयत्न केले गेले ते समजेल. शंभूकथा बेतण्यासाठी बांधण्यासाठी महाराष्ट्राच्या बागलाणातील साल्हेर मुल्हेरपासून थेट गोव्यातील शिवोलीपर्यंत कित्येक गडकोट, शंभू जीवनाशी निगडीत ऐतिहासिक स्थळं, वस्तू संग्रहालय यांना मी भेटी दिल्या. शिवशंभू कालाशी निगडीत काय काय वाचलं ते माझं मलाच माहीत. अगोदरच शब्दांसारखं लेखक मनाला छळणारं दुसरं सत्य नाही. त्यातून ऐतिहासिक कथा हाती आली तर बघायलाच नको. मन घोड्यांच्या टापानं केव्हा बांधलं जातं ते कळतच नाही. या कथेच्या निमित्तानं अनेकदा रायगडी गेलो. रात्रीच्या नीरव शांततेत हा पुरा गड पायांखाली घालणं यासारखा थरारक अनुभवच नाही दुसरा. खूप तळवटाचं व गूढ बोलतो रायगड रात्रीचा. म्हणजे काय तर chhava ही कादंबरी लिहिण्यासाठी अनेक संदर्भ चाळले गेले आहेत, प्रचंड मेहनत घेतलीय. पण दैनिक सकाळनं एक बातमी छापली आहे, त्यात indrajit sawant इतिहासाचा दाखला देताना एक समकालीन पुरावा सादर करतात. असं लिहिलंय, तत्कालीन फ्रेंच सरकारचा गव्हर्नर फ्रान्सिस मार्टिनची डायरी हा तो पुरावा आहे. सावंत सांगतात, संभाजी महाराजांवर शेख निजामनं जो छापा टाकला होता त्याविषयी समकालीन कागदपत्रांमध्ये एक प्रथम दर्जाचा पुरावा आहे. फ्रान्सिस मार्टिनची डायरी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यावेळी तो पॉंडिचेरीचा गव्हर्नर होता. संगमेश्वरच्या जवळ राजापूर येथे फ्रेंचाचं काउंटर होतं, तिथून त्याला स्वराज्यातल्या बातम्या मिळत होत्या असं सावंत म्हणतायत. ते पुढे असंही म्हणतायत की संभाजी महाराजांना फेब्रुवारी महिन्यात कैद केलं होतं. मार्चमध्ये फ्रान्सिस मार्टिननं नोंद करून ठेवली की संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण कारकुनांनी पकडून दिलं.
एवढंच नाही तर त्याच ब्राह्मण सरकारकुनांनी मोघल सेनापतीशी अगोदरच संधान बांधलं होतं. मारायचंय की पकडून द्यायचंय असा कट आधीच रचला होता. यामध्ये नेमकं कोणते सरकारकून होते याचा उल्लेख सापडत नाहीये, पण त्यावेळचे ब्राह्मण सरकारकून कोण होते याची नावं उपलब्ध आहेत असं सावंत म्हणतात. याचाच अर्थ indrajit sawant यांच्या हातात त्या डायरीचे उल्लेख पडले तर ते shivaji sawantच्या हातात पडले नाहीत असा याचा अर्थ घ्यायचा का, की सावंत यांनी जाणून बुजून हा उल्लेख टाळला असं म्हणायचं? दुसरे प्रसिद्ध इतिहास लेखक आणि पानिपतकार विश्वास पाटील म्हणतात की याच फ्रान्सिस मार्टिननं नंतर शूरवीर छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करणारा मजकूर सुद्धा लिहिला आहे. मग या मार्टिनचं लिखाण हे प्रमाण मानायचं का? असो, आमचं काम आहे तुमच्या समोर नोंदी सादर करणं. आता indrajit sawant खरे बोलतात की chhava कादंबरीचे लेखक shivaji sawant खरे बोलतात हे तुम्हीच ठरवा. पण chhava कादंबरी ज्या साली बाजारात आली तेव्हा मात्र यातला कोणताही वाद निर्माण झाला नाही, हे सुद्धा तेवढंच खरंय. मग सिनेमा यशस्वी झाल्यावरच हे वाद का येत आहेत याचं उत्तर काही सापडत नाहीये. दुसरं म्हणजे शंभूराजांचं कर्तृत्व आणि हिंदू धर्मासाठी त्यांनी दिलेलं बलिदान ही बाब जगासमोर या चित्रपटानं आणली. सिनेमाचा शेवट प्रत्येक शिवप्रेमीला रडायला लावतो इतका तो प्रभावशाली बनवलाय आणि त्यासाठी उतेकरांचं खरंच अभिनंदन. बाकी वाद, जातपात, ऐतिहासिक नोंदींविषयीच्या शंका हे सगळं झूट असं आम्हाला वाटतं. सुसंस्कृत जातपात विरहित समाज असावा ही छत्रपतींची शिकवण आपण विसरत चाललो की काय असा प्रश्न मात्र मनात आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.